नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. डोक्यावरती खूप कर्ज आहे. एक कर्ज फिटलं की दुसरं कर्ज हे घ्यावं लागतं. म्हणजे आर्थिक अडचणी खूप जास्त आहेत, तरीसुद्धा त्यामधून मार्ग मिळत नाही किंवा ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या भरपूर वाढलेल्या आहेत. म्हणजे अशा भरपूर कमेंट येतात की खूप आर्थिक अडचण आहे, मार्ग मिळत नाही, तर काहीतरी उपाय सुचवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका उपायाविषयी आपण बघणार आहोत, म्हणजे आध्यात्मिक सेवेविषयी आपण बघणार आहोत. म्हणजे असं नाही की आपण फक्त पारायण करायचं, नामस्मरण करायचं आणि मेहनत करायची नाही. मेहनत तर आपल्याला करावंच लागणार आहे, हार्डवर्क आपल्याला करावं लागणार आहे. त्यासोबतच जर का आपल्याला नशिबाची साथ हवी असेल, म्हणजे आपल्याला आपल्या गुरूंचा, देवाचा जर का आशीर्वाद हवा असेल तर आपल्याला सेवा करणे देखील गरजेचं आहे. जेवढी तुमची अडचण असेल तेवढीच कठीण आपल्याला सेवा करायची असते. कारण की काय होतं की आपले जे कर्म असतात, आपलं प्रारब्ध असते, ते आपल्यामध्ये आडवे येत असतात. जरी आपण योग्य मार्गावरती आहोत, योग्य प्रकारे सेवा करतो आहोत, तरीसुद्धा अशा असंख्य आपले कर्म असतात की ते दूषित झालेले असतात आणि ते दूषित कर्म आपल्याला अगोदर शुद्ध करून त्यानंतरच आपल्याला कुठल्याही सेवेचं फळ हे मिळत असते. त्यामध्ये व्यंकटेश स्तोत्राची 3 दिवसाची, 21 दिवसाची, 41 दिवसाची सेवा कशी करायची आहे आणि त्यासोबतच एक मी अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप महत्त्वाचा आहे, कारण की आपण अनुभव आल्याशिवाय, प्रचिती आल्याशिवाय कुठलीही सेवा करत नाही किंवा काही आपण कुणाचं काहीतरी पॉझिटिव्ह ऐकतो आणि त्यानंतरच आपण मोटिवेशन होऊन आपण ती गोष्ट करत असतो, मग ती कुठलीही असो. आणि यामुळे आपण दुसऱ्यांचं ऐकलेलं असल्यामुळे, चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी ऐकल्यामुळे आपल्याला देखील एक मनाला उभारी येते. आपण देखील चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी करायला आपलं मन धजावते. त्यामुळे मी तुमच्यासोबत एक खास अनुभव शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. सेवा कशी करायची बघा. आपण महाराजांची, गजानन महाराजांची सेवा ही नित्यसेवेमध्ये करतो, संकल्पयुक्त देखील सेवाही करत असतो, महाराजांचं पारायण करत असतो, नामस्मरण करत असतो. जसं की आपलं शरीर असते, आपल्या शरीराला अन्न पाण्याची गरज असते, त्यासोबतच झोपेची गरज असते, त्यानंतर व्यायामाची गरज असते. तसंच आपल्या सेवा ही सीमित ठेवायची नसते, सेवा देखील आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची करायची असते. म्हणजे सिद्धरात्री असते, जसं दिवाळीची रात्र ही सिद्धरात्र असते, त्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा करतो. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांची सेवा करतो. ही सेवा जगातील सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे आर्थिक प्रॉब्लेम दूर करण्यासाठी. त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. ज्यांना ज्यांना आर्थिक प्रॉब्लेम आहेत, जे अशा आर्थिक प्रॉब्लेममधून जात आहेत, त्यांनी आवर्जून ही सेवा करावी. सेवेची सुरुवात तुम्ही एकादशीपासून करू शकता, गुरुवारपासून करू शकता किंवा कुठल्याही शुभ दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तुमची ज्या दिवशी इच्छा होईल त्या दिवशी देखील तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. स्त्री पुरुष कोणीही सेवा करू शकतात, त्याला काही अडचण नाही. तर सेवा आपल्याला करायची आहे, ती सेवा करायची आहे व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला मी दाखवते की असं एक छोटंसं व्यंकटेश स्तोत्र येते, ते तुम्ही आणून घेऊ शकता. यामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो देखील तुम्हाला दिसत असेल की भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो यावरती आहे. तर ही सेवा आपल्याला करायची आहे. स्तोत्रामध्ये सांगितलंच आहे की दररोज लगातार 3 रात्री ही सेवा केली तर इच्छित फळाची प्राप्ती होईल, आर्थिक प्रॉब्लेम जे आहेत ते दूर होतील. ही सेवा 21 दिवस देखील केल्या जाते, 41 दिवस देखील केल्या जाते. जेवढा आपला मोठा प्रॉब्लेम असेल तशा प्रकारची आपल्याला सेवा ही करायची असते. म्हणजे रोज 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्र हे वाचायचं असते. असे 3 दिवस 3 रात्री आपल्याला वाचायचं आहे. म्हणजे रोज प्रत्येक रात्री 21 वेळेस, अशा 3 रात्री आपल्याला 21-21 वेळेस हे व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्र हे संस्कृतमध्ये देखील आहे आणि मराठीमध्ये देखील आहे. तर तुम्ही बघा, तुम्हाला संस्कृत येत असेल तर मग तुम्ही संस्कृतमधलं वाचा किंवा मराठीमधलं वाचलं तरीसुद्धा चालते. संस्कृतमधलं थोडंसं छोटं आहे आणि मराठीमध्ये जे आहे ते थोडंसं मोठं आहे. तुम्हाला ज्या भाषेमध्ये सोपं वाटेल त्या भाषेमध्ये तुम्ही वाचू शकता. आणि कोणी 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 21 रात्री देखील करतात किंवा कोणी कोणी 41 रात्री देखील करतात. म्हणजे तुमच्या स्वतःवर डिपेंड आहे की तुम्हाला किती वेळेस तुमच्याकडून जमणार आहे त्या प्रकारे तुम्ही सेवा करायची आहे. आता सेवा करण्याच्या अगोदर रात्री म्हणजे आज जर का तुम्ही रात्री सुरुवात करणार असाल तर आजपासून लगातार 3 दिवस ही सेवा करायची आहे. रात्री 11:45ला आंघोळ करून घ्यायची आहे, स्नान करून घ्यायचं आहे, त्यानंतर आसन घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही पूजेची मांडणी करत असाल तर पूजेची मांडणी तुम्ही करू शकता किंवा देवघरासमोर तुम्हाला बसून सेवा करायची असेल तर करू शकता. आपण भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा करतो आहोत. तुमच्याकडे जर का मूर्ती फोटो असेल तर तुम्ही तसं मांडा किंवा बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असतेच. ही सेवा करताना गजानन महाराजांच्या समोर संकल्प घ्यायचा आहे की तुम्ही माझ्यासोबत राहा, मी या या प्रॉब्लेमसाठी किंवा आर्थिक परिस्थिती चांगली होण्यासाठी, नोकरी लागण्यासाठी तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत त्यासाठी ही भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा करणार आहे. तर तुम्ही माझ्याकडून ते निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. संकल्प कसा घ्यायचा आहे, हातामध्ये फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचं आहे, आपलं नाव गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र सांगायचं आहे. त्यानंतर आपण कुठल्या इच्छेसाठी तो संकल्प घेत आहोत ती इच्छा सांगायची आहे, किती दिवस सेवा करणार आहे ते सांगायचं आहे. एका पळीने आपल्या हातावरती पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर ते जे पाणी आहे ते एका प्लेटमध्ये म्हणजे ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. हे पाणी तुम्ही तुळशीला सोडून बाकी कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. असा पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे. आपल्याला या सेवेमध्ये 2 आसन घ्यायचे असतात. एक आसन आपल्या स्वतःसाठी आणि एक आसन भगवान विष्णू यांच्यासाठी की तुम्ही या आणि माझी ही सेवा कबूल करून घ्या, माझी सेवा तुम्ही ऐका. तसं सूक्ष्म रूपाने भगवान श्री हरी विष्णू बघत असतात, ऐकत असतात. जो भक्त ही सेवा करतो त्या भक्तांना प्रत्येकाला हा अनुभव आलेला आहे. तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणजे किती वेळेस वाचलं काउंट करण्यासाठी तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता किंवा कुठलेही अगरबत्तीचे वगैरे काडी तुम्ही घेऊ शकता. 21 शेंगदाणे किंवा 21 काड्या घेऊन ठेवायच्या आहे. त्यानंतर एक वेळ वाचलं की बाजूला ठेवायचं, एक वेळ वाचलं की बाजूला ठेवायचं किंवा अजूनही काही खडीसाखरीचे वगैरे दाणे तुम्ही घेऊ शकता, काही तुम्ही घेऊ शकता. सेवा करायच्या अगोदर एक सांगायचं राहिलं की तुम्ही नैवेद्य दाखवून देऊ शकता.
कुठल्याही मिठाईचा नैवेद्य दाखवू शकता किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. अशा प्रकारे अगोदर नैवेद्य देखील दाखवून घ्यायचा आहे. पूजेची मांडणी केली असेल तर फुलं वगैरे अर्पण करायचे आहे. देवाला फक्त आपली भक्तिप्रिय असते, बाकी काही लागत नाही. परंतु तरीसुद्धा तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजेची मांडणी करून फुले वगैरे अर्पण करून तुम्ही मग तुमच्या सेवेची सुरुवात करू शकता किंवा तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. 12 वाजेपासून बरोबर सेवेला सुरुवात करायची आहे. वाचलं की एक काडी बाजूला ठेवायची, दुसऱ्या वेळेस वाचलं की दुसरी काडी बाजूला ठेवायची. म्हणजे अशा प्रकारे 21 वेळेस आपल्याला कन्फ्युजन होणार नाही की आपण किती वेळेस सेवा केली. खूप जणांना भीती वाटते, म्हणजे खूप जणांचे अनुभव ऐकले आहेत की ही सेवा करताना रात्रीची वेळ असते, त्यामुळे भीती वाटते. त्यामुळे तुम्ही दरवाजे वगैरे बंद करून बसले तरी चालेल. तसं तर भीतीसारखं काही कारणच नाही, कारण की साक्षात भगवान श्रीहरी विष्णू आपली सेवा जी आहे ती ऐकत असतात, आपल्यासोबत असतात. त्यामुळे भीती वाटण्याचं काहीच कारण नाही. तुम्ही निश्चिंतपणे ही सेवा करू शकता. भीती वाटते म्हणजे प्रत्येक व्यक्ती जो व्यंकटेश स्तोत्राची सेवा करतो त्याला काहीतरी अनुभव आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे काहीतरी आवाज येईल कुठून तरी, म्हणजे असं वाटेल की काहीतरी आवाज होत आहे, तर ती एक भीती मनातली काढून टाका. तो एक आपल्या मनाचा गैरसमज देखील असतो आणि खूप अशा अडचणी देखील निर्माण होत असतात आपल्या सेवेमध्ये. त्यामुळे त्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही, आपली सेवाही करत राहायची. तर आजच्या रात्री तुम्ही वाचलं तर उद्या परत रात्री 12लाच बसायचं आहे, परत वाचायचं आहे 21 वेळेस. त्यानंतर परवाच्या रात्री देखील परत 21 वेळेस वाचायचं आहे. या प्रकारे 3 रात्री सेवा ही करायची आहे. आणि या सेवेचे नियम असे काही खूप नाहीत की नियम काय काय पाळायचे आहे. परान्न घ्यायचं नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परान्न म्हणजे दुसऱ्यांचं घरचं अन्न किंवा बाहेरचं खाणं या 3 दिवस टाळायचं आहे. त्यानंतर गावाला कुठे जायचं नाही, म्हणजे या सेवेमध्ये खंड पडू द्यायचं नाही. म्हणजे असं नाही की आता लग्न वगैरे आहे मग मी तिथे जाते, एक रात्री माझी सेवा स्किप झाली. तुम्ही लग्न वगैरे सगळं होऊ द्या निवांत, त्यानंतर तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. म्हणजे सगळं तुमचं जे काही आहे, जे कुठले काही समजा आता तोंडावरती काही गोष्टी आलेल्या असतील, काही कार्यक्रम वगैरे असतील, तुम्ही तिथे जाऊन या, त्यानंतर तुम्ही सेवा केली तरीसुद्धा चालते. स्त्री आहेत त्यांनी साडी घातली तरीसुद्धा चालते किंवा आपला जो ड्रेस असतो, पंजाबी ड्रेस असतो, तो देखील तुम्ही घालू शकता. व्यवस्थित बसायचं आहे, म्हणजे नाईट ड्रेसवरती किंवा गाऊनवरती सेवा करायला बसू नका, कारण की डोक्यावरती पदर घेऊन बसायचं आहे. ओढणी असेल तर आपण डोक्यावरती घेऊन आपण सेवा करायला बसू शकतो. त्यानंतर जे जेंट्स असतील त्यांनी देखील व्यवस्थित ड्रेस घालून नंतरच सेवा करायला सुरुवात करायची आहे. पिरियड आला आहे मग अशा वेळी तुम्हाला सेवा करता येणार नाही, मग ते 4-5 दिवस होऊ द्या, त्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करा. विटाळ वगैरे असेल तर मग ते सगळे दिवस जाऊ द्या, त्यानंतर सेवेला सुरुवात करा. समजा आता सुतक आहे तर मग ते सुतक संपूर्ण संपलं, समजा मध्ये जर का सुतक आलं तर मग तुम्हाला पुन्हा नव्याने सुरुवात ही करायची असते. तुम्ही सेवा किती दिवसाची करा, 3 दिवसाची करा, 21 दिवसाची करा किंवा 41 दिवसाची करा. तर या सेवेचे अगदी छोटेसे साधे सोपे नियम आहेत, ते पाळून ही सेवा करायची आहे. खूप जणांना या सेवेचा अनुभव येतो. कोणाला असं होते की सावली दिसते किंवा फोटो जो ठेवलेला असतो आपण भगवान श्रीहरी विष्णूंचा, त्या फोटोमध्ये आपल्याला असं काहीतरी दिसतं की आपल्याला म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू आपण जी सेवा करत असतो ते ऐकतच असतात, त्यामुळे काही प्रश्नच नाही, भीतीचे काही कारण नाही. परंतु असं होते की सावली दिसते, आपल्यासमोर जो फोटो ठेवलेला असतो त्यामध्ये आपल्याला असं काहीतरी दिसतं, म्हणजे काहीतरी जाणवते सेवा करताना. आणि अर्थात रात्रीची वेळ असते, त्यामुळे आपलं मन थोडंसं म्हणजे पॅनिक झालेलं असते, परंतु पॅनिक व्हायची गरज नाही. ते अनुभव हे पॉझिटिव्ह असतात, चांगले असतात आणि साक्षात विष्णू आपल्यासोबत आहे याची आपल्याला जाणीव असते, ती आपली सेवा ऐकत असतात. त्यामुळेच मी म्हटलं की दोन आसन घ्यायचे असतात. एक आसन आपण भगवान श्रीहरी विष्णू यांच्यासाठी देत असतो की तुम्ही या आणि माझी सेवा ऐका, आणि दुसरं आसन हे आपल्या स्वतःसाठी. 3 दिवस आम्ही दोघांनीही सेवा केली आहे, माझ्या मिस्टरांनी आणि मी, आणि खूप चांगला अनुभव त्या सेवेचा आम्हाला आला आहे. म्हणजे ज्या संकल्पासाठी आम्ही ही सेवा केली होती तो संकल्प आमचा निर्विघ्नपणे गजानन महाराजांच्या कृपेने आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने तो पार पडला. तर आता एक खास अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा अनुभव खास यासाठी मी म्हणते की खरंच खूप सुंदर अनुभव आहे आणि हा अनुभव ऐकून मी सुद्धा ती सेवा केली होती, म्हणजे आम्ही देखील ही सेवा केली होती. तर हा अनुभव आमच्या रिलेटिव्ह मधले, म्हणजे आमचे एक रिलेटिव्ह आहे, अगदी जवळचेच रिलेटिव्ह आहे, त्यांच्या आईसोबत घडलेला आहे. त्या आता 2 वर्षापूर्वी एक्सपायर झाल्या आहेत. आणि तर या पितृपक्षामध्ये त्यांच्या मुलीने बद्रीनाथ इथे भागवत देखील केलं होतं त्यांच्यासाठी. सासू सासरे देखील तिथे गेले होते बद्रीनाथ यात्रेला. तर खूप जणं नेले होते त्यांनी, म्हणजे जवळपास 50-60 जणं होते बद्रीनाथला. त्यांनी 5 दिवसाचं भागवत देखील त्यांच्यासाठी केलं होतं. तर त्या आजींचा हा अनुभव आहे. तर ही जुनी गोष्ट आहे, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 50-60 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. खूप धाक होता सगळ्यांना, सुनांना देखील खूप धाक होता, नवऱ्याचा धाक होता, सासू सासऱ्यांचा धाक होता. तर त्यांचं आणि त्यांच्या मिस्टरांचं काही म्हणजे त्या आजोबांचं, ते आजोबा अजूनही आहेत, त्यांचं जमत नव्हतं. मग त्यांनी त्या आजींना माहेरी नेऊन घातलं आणि देवाच्या भक्त होत्या, खूप भक्ती करायच्या. मग तरीसुद्धा त्यांना म्हणजे आता त्यांचं जे सांसारिक जी संसार जो आहे तो नीट चालू होण्यासाठी, म्हणजे घरी अगदी व्यवस्थित सगळं होतं, पैसा प्रॉपर्टी सगळं काही होतं, तरीसुद्धा काहीतरी मतभेद असतील, त्यामुळे ते तसं झालं असावं. मग त्यांना कुणीतरी एका गुरुजींनी त्यांना सांगितलं की तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा, रात्रीच्या वेळी सेवा करायची आहे, पिंपळाच्या झाडाच्या खाली बसून सेवा करायची आहे. त्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांचा साक्षात वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाच्याच खाली त्यांना सेवा करायची सांगितली. लगातार 3 दिवस ही सेवा करायची सांगितली. भगवान विष्णू यांचा फोटो देखील त्यांच्यासमोर ठेवलेला होता. आणि त्यानंतर मग त्यांनी सलग 21 वेळेस रात्री 12 वाजेपासून तर हे स्तोत्र वाचलं पिंपळाच्या झाडाच्या खाली बसून. तर तिसऱ्या दिवशी असं झालं की त्या फोटोमधून डायरेक्ट हात असे बाहेर आले आणि त्या हातामध्ये नारळ होतं. परंतु त्या एवढ्या घाबरल्या की त्या ते सगळं सोडून त्या धावत सुटल्या घरी जाण्यासाठी. तर असा हा अनुभव होता. त्यांना ते नारळ देखील त्यांनी नंतर ते आणलं, म्हणजे ते साक्षात भगवान विष्णू यांनी त्यांच्या ओटीत टाकण्यासाठी ते नारळ दिलं होतं. एवढी प्रभावी ही सेवा आहे.
तर मला म्हणजे मी देखील हा अनुभव ऐकूनच ही सेवा केली होती. झाडाखाली तुम्ही बसू शकले नाही म्हणजे आता खूप धाडस लागते ती गोष्ट करण्यासाठी आणि तेवढं धाडस त्या काळातल्या बायकांमध्ये होतं किंवा तेवढे पेशन्स होते. आपल्याजवळ एवढे पेशन्स हल्ली आता आपण ह्या गोष्टी नाही करू शकत किंवा त्यावेळी त्यांचं समजा नुकतंच लग्न झालेलं होतं, त्यांना तेव्हा मूलबाळ देखील नव्हतं. नंतर मग त्यांचं सगळी लाईफ खूप सुरळीत सुरू झाली, म्हणजे खूप छान त्यांचं झालं. मी तुम्हाला जसं सांगितलं की त्यांच्या मुलीने पक्षामध्ये बद्रीनाथला त्यांच्या नावाने भागवत केलं, म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली की साक्षात भगवान श्रीहरी विष्णू यांनी त्यांना जिवंत असतानाही आशीर्वाद दिला आणि गेल्याच्या नंतर देखील त्यांनी बद्रीनाथ इथे भागवत केलं, म्हणजे आत्म्याला किती शांती मिळाली असेल. म्हणजे गेल्याच्या नंतर देखील भगवान विष्णू यांचा आशीर्वाद त्यांच्यावरती होता. सामर्थ्य हे व्यंकटेश स्तोत्राच्या सेवेमध्ये आहे. त्यामुळे जे काही आर्थिक प्रॉब्लेम असतील, आर्थिक अडचणी असतील, संकल्पयुक्त तुम्ही सेवा करा. 3 दिवस, 21 दिवस किंवा 41 दिवस तुमच्या ज्याने जेवढं शक्य होईल तेवढ्या सेवा करा. सेवेमध्ये खंड पाडू नका. कारण महाराजांच्या कृपेने आणि भगवान श्री हरी विष्णू यांच्या कृपेने तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, जे काही आर्थिक तुमचे टेन्शन आहेत ते दूर होण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.